मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी तसेच कोपर्डी घटनेतील नराधमांना न्यायालयाच्या आवारात चोप देणारे अमोल खुने यांच्यावर अज्ञात तीन ते चार आरोपींनी दगडफेक करत भ्याड हल्ला केला. यामध्ये अमोल खुने हे गंभीर जखमी झाले असून त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. ही घटना गेवराई तालुक्यातील अर्धमसला फाट्यावर सोमवारी रात्री सात वाजण्याच्या सुमारास घडली असून घटनेनंतर आरोपी पसार झालेत. दरम्यान भ्याड हल्ल्याची माहिती मिळताच हजारो मराठा समाज एकवटले होते. यावेळी भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आरोपींना अटक करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. गेवराई तालुक्यातील धानोरा येथील अमोल खुने हे रहिवासी आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे ते सहकारी असून मराठा आंदोलनात सक्रिय आहेत. तसेच कोपर्डी घटनेतील नराधमांवर न्यायालयाच्या आवारात हल्ला करणाऱ्या चार जणांमध्ये अमोल खुने यांचा सहभाग होता. दरम्यान सोमवारी ते गेवराई येथे भाचीला सोडून परत आपल्या धानोरा या गावी दुचाकीवरून जात असताना गढी माजलगाव महामार्गावरील अर्धमसला फाट्याजवळ अज्ञात तीन ते चार आरोपींनी अचानक त्यांच्यावर दगडफेक सुरू केली. यामध्ये अमोल खुने यांच्या डोक्याला दगड लागल्यानं त्यांना गंभीर इजा झाली. घटनेनंतर हल्लेखोर पसार झाले असून अमोल खुने यांना उपचारासाठी गेवराई येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या भ्याड हल्ल्याची माहिती मिळताच हजारो मराठा समाज बांधवांनी रुग्णालयात धाव घेऊन खुने यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तसेच या हल्ल्याचा निषेध व्यक्त करत आरोपींना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. कोपर्डीच्या आरोपींच्या हल्ल्यातील इतर आरोपींनी मनोज जरांगे यांची साथ सोडलेली असली तरी अमोल खुने मात्र शेवटपर्यंत मनोज जरांगे यांच्यासोबत आहेत.
अं, जय शिवराय. मी अमोल खुने. काल माझ्यावर जो हल्ला झाला तो गावाकडे गेलो मी, त्या परिस्थितीमध्ये मला मुलं इथं सिव्हिलला घेऊन आले, अं, गेवराईला उपजिल्हा रुग्णालयाला. आणि जे अं, डोक्याला मार लागला माझ्या, मला भरपूर अं, समाजातली अं, समाजाने भेट दिली. आणि काल मला काही मार लागल्यामुळे काही म्हणजे अं, सुधरत नव्हतं मला, पण आज व्यवस्थित आहे मी. मी समाजाचे आभार मानतो. मी एवढंच सांगतो की बाबा, असे इथून पुढं असे किती हल्ले झाले तरी मी समाजाला समाजाला आणि जरांगे पाटलाला कधी सोडणार नाही. जय श्रीराम.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.